SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. शेततळ्यात बुडून 7 वर्षीय दोन मुलांचा मृत्यू. सातपूर विराट संकुल येथील घटना. सविस्तर वृत्त असे: सातपूर अंबड लिंक रोड परिसरातील विराट संकुल येथे दोन मुले खेळता खेळता शेततळ्यात पडल्याने त्यांचा बुडून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना काल दिनांक 22 सप्टेंबर रोजी रात्री 8 वाजेच्या सुमारास उघडकीस आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की विराट संकुल येथे राहणारे अशरफ अक्रम खान आणि इर्शाद शहा ही मुले खेळता खेळता भोर यांच्या मालकीच्या असलेल्या शेततळ्यात पडल्याने बुडून त्यांचा मृत्यू झाल्याची घटना घडल्याने परिसरात सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. यावेळी स्थानिक रहिवासी डाबर खान आणि नागरिकांनी त्यांना वाचविण्याचा अतोनात प्रयत्न केला, परंतु शेततळ्यात पाण्याचा प्रवाह जास्त असल्याने अथक प्रयत्नानंतर रात्री 8 वाजेच्या सुमारास हे मृतदेह बाहेर काढण्यात आले. याबाबत अधिक माहिती स्थानिक रहिवासी डाबर खान यांनी बोलताना दिली.
इसमें 3 बच्चे आए थे ऊपर, वो किस मकसद से आए थे वो पता नहीं, लेकिन 2 बच्चे कपड़े खोल करके वहाँ पे ऐसा कुछ शरारत कर रहे होंगे। उसके बाद 2 बच्चे जो है वो स्लिप कर गए और वो पानी के अंदर चले गए, जिसमें कि तीसरा बच्चा था वो दौड़ते हुए वो कुछ लोगों को चिल्लाया, आवाज़ दिया, बहुत तेज़ आवाज़ दिया, कोई बचाओ, रस्सी लेके आओ। बाकी वो थोड़ी देर के बाद लोगों को पहुंचते पहुंचते वो डूब गया और डूबने के बाद वो अंदर पानी के अंदर चला गया। फिर बाकी हम लोग को जैसे पता लगा तो 5-6 लोग हम लोग आए और काफ़ी वो पानी में घुसे, रस्सी को सहारे और ऐसे भी, और गोता भी लगाया। लेकिन जो कि गोता लगाने के बाद ये तालाब इतना ही गहरा है जो कि पानी हम जो गोता लगाते हैं तो वो ज़मीन तक जाने ही नहीं देता है, वो ऊपर से 10-12 फीट के ऊपर से फिर भी मुझे बाहर फेंक देता है। मैंने बहुत कोशिश किया, लगभग 1 घंटा तक तैर करके बाम्बू के सहारे वगैरह सब जो सब जुगाड़ लगता है छोटा मोटा वो सब जुगाड़ लगाने की बहुत प्रयास किए, लेकिन वो बहुत गहरा होने के कारण बच्चे को नहीं निकाल पाए। फिर बाद में प्रशासन लोग आए तो प्रशासन लोग बोले आप लोग निकल जाइए।
प्रशासन को किसने खबर किया? प्रशासन
ऐसे ऐसे इतना ही मतलब लोगों को पता चल गया, उसके द्वारा प्रशासन आए तो फिर हम लोगों को 3 बच्चे थे जिसमें 2 बच्चे अंदर डूब गए, उनके 2 कपड़े मिले हैं ऐसे।
उनका नाम पता सकते हैं?
उनका नाम पता विराटनगर में क्या नाम है अभी वो तो पता नहीं है।
मृतदेह बाहेर काढल्यानंतर मुलांच्या नातेवाईकांनी हंबरडा फोडला. मृतदेह बाहेर काढण्यात अग्निशमन दल, पोलीस प्रशासन तसेच सामाजिक कार्यकर्ते निवृत्ती इंगोले, माजी नगरसेवक सचिन बोर यांनी 4 तास अथक प्रयत्न केल्यानंतर ही मृतदेह बाहेर काढण्यात आली. यावेळी बोलताना निवृत्ती इंगोले यांनी या घटनेबद्दल अधिक माहिती दिली.
एक 8-10 वर्षाचे लहान मुलं त्या शेततळ्यात जे खेळण्यासाठी गेले का का गेले, परंतु ते त्या शेततळ्यात पडले. एक त्यांच्याबरोबर जो तिसरा मुलगा होता तो घरी ओरडत गेला का माझे दोन मित्र पाण्यात पडले, म्हणून ती घटना माहीत झाली. कारण त्या शेततळ्याच्या आजूबाजूला एक वावरात असल्यामुळं, निर्जन स्थळी असल्यामुळं ते पटकन कोणाच्या लक्षात नाही आलं. मग ती घटना माहीत झाल्यानंतर अंबडचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री कारंडे साहेबांच्या कानावर ही बातमी आम्ही घातली. त्यांनी त्वरित त्यांचे स्टाफ पाठवून जे मदत कार्य ते चालू केलं आणि आता या दोन लहान मुलांचे जे प्रेत आहे ते पाण्यातून बाहेर काढण्यात आलेले.
त्या ठिकाणी पाण्याचा प्रवाह देखील मोठा होता. ते पाणी काढण्यासाठी यंत्र वगैरे लावण्यात आले का? त्यासाठी आपण काय मदत कार्य केलं प्रशासनाला?
एक फायर ब्रिगेडचे लोक आले आणि पाणी इलेक्ट्रिक मोटरनी काढणं ते शक्य नव्हतं, कारण ते 2 ते 3 कोटी स्टोरेजचं शेततळं होतं. त्या शेततळ्याचं पाणी JCBने तोडून काढण्यात आलं.
या अशा घटना होऊ नये यासाठी पालकवर्गाने देखील काय
खरं तर त्या शेततळ्याला कंपाऊंड होतं. कंपाऊंड असताना पण लहान मुलं तिथं गेले. पालकांनी आपले मुलं काय करतात, कुठं खेळायला जातात याची पहिली खबरदारी घेतली पाहिजे, तर अशा घटना थांबतील.
अण्णा, त्या ठिकाणी घटना घडली तेव्हा सुमारे 3:45 ते 4चा टाइम असेल. तुम्ही तात्काळ त्या क्षणी आलात, त्या घटनास्थळी आलात, तेव्हापासून तर आतापर्यंत तुम्ही त्या ठिकाणी आहात.
मला जेव्हा फोन आला, साधारण 3:30च्या दरम्यान मला फोन आला का अशी अशी घटना घडली, लहान मुलं त्या पाण्यात पडलेले आहेत. प्रथम मी लगेच एक 5 ते 6 मिनिटात त्या जागेवर पोहोचलो. घटनास्थळी पोहोचल्यानंतर शासकीय यंत्रणांना फोन करून कळवलं का अशी अशी घटना घडलेली आहे. या सर्वांनी लगेच मदत कार्य सुरू केलं. आता साधारण 8 वाजेच्या दरम्यान दोन्ही मुलांचे प्रेत आम्हाला मिळून आलेले आहेत.
सर, त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर निर्जन स्थळ होतं, वाहन जाणं शक्य नव्हतं, फक्त JCBच त्या ठिकाणी गेला.
बरोबर.
एकंदरीत मदत कार्य लवकर जर समजा सुरू झालं असतं तर कदाचित ते मुलं लवकर सापडले असते. काय सांगाल?
मदत कार्य आम्हाला मिळालं, वेळेत मिळालं. शासकीय यंत्रणेला कुठलाही दोष देऊ शकत नाही, कारण एक वावरातला रस्ता आहे तो, तिथं दुसरं वाहन तर जाऊ शकत नव्हतं. परंतु JCBच्या साहाय्याने ते तळं फोडून पाण्याची पातळी जेव्हा कमी झाली, स्थानिक मुलांनी त्या पाण्यात उड्या मारून ते प्रेत शोधण्याचा प्रयत्न करून ते प्रेत शोधलंय.
या संपूर्ण घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.